सध्या आपल्या मायबाप शेतकऱ्यांचा रब्बीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि त्यांना आता विजेची अडचण येते, अर्थात लाईनीची अडचण येत आहे. जे महावितरण आहे त्यांच्याकडनं जो आठ तास विजेचा पुरवठा केला जातो तो सुरळीत केला जात नाहीये. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, महावितरण त्यांना त्रास देत आहे. असं होत असेल तर आपण काय केलं पाहिजे आणि या संदर्भातल्या कोणकोणत्या बाबी तुम्हाला माहिती पाहिजेत या सगळ्या विषयावर मी बोलणार आहे, जेणेकरून तुम्ही त्यांना ते खडसावून बोलू शकाल. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आज सकाळी मला बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील शेगावच्या बाजूला एक नागझरी गाव आहे, तिथून एका शेतकऱ्याचा फोन आला. ते म्हणे, सर चार तास पण आम्हाला वीज मिळत नाहीये. म्हणजे एकीकडे तुम्ही जर बघितलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे मोठं छाती फुगू फुगू सांगतायत की मागचं माप पुढचं माप, बिल झिरो झिरो. कोणाला झिरो झिरो बिल आलंय? एखाद्या शेतकऱ्याचं दाखवा मला झिरो झिरो बिल आलेलं आहे. काय गौड बंगाल केला हे तुमचं तुम्हाला माहिती, परंतु मागचं माफ केलंय, पुढचं झिरो झिरो केलंय चार पाच वर्षासाठी. असं असताना महावितरणला तुमच्याकडनं ते बिल पे झालंय का? हा पहिला मुद्दा. जर ते झालं असेल तर महावितरण त्या आता शेतकऱ्यांना सध्या सेवा का देत नाहीत? कारण की महावितरणला तर तुमच्याकडनं पैसे मिळतात ना. शेतकरी बापांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की सरकारकडनं महावितरणला पैसे मिळतायत आपल्या वाट्याचा वीज बिल भरणार, बरोबर. आठ तास वीज देताय ना, हरकत नाही. त्याच्यात पण तुम्ही आठ दिवस दिवसा देताय, आठ दिवस रात्री देताय. मग तुम्ही त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना आठ दिवस रात्री आणि आठ दिवस दिवसा बोलवता का? नाही बोलवत ना. मग तुम्ही शेतकऱ्याला दिवसा वीज का देत नाही? ती दिवसा वीज देण्यावर सरकारचा भर असला पाहिजे. आता निवडणुकीच्या टायमामध्ये सगळे बोलत सुटलेले आहेत, परंतु अधिकारी कसे वागतायत? म्हणजे त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की किमान आठ तास तुम्ही आम्हाला वीज देताय ना, त्यातली सहा तरी तास आम्हाला क्लिअर द्या, चार तरी तास क्लिअर द्या. चार तासही क्लिअर लाईन भेटत नाही. आणि मग त्या शेतकऱ्यांचं त्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना असं म्हणणं आहे शेगाव भागातल्या, नागझरी भागातल्या, की बाबा आम्हाला चार तासही नीट लाईन मिळत नाही, तर मग आम्हाला ज्या ज्या वेळेस फॉल्ट असतो तो वेळ तुम्ही अधिकचा वाढून दिला पाहिजे. आणि हे माणुसकीला धरून आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे, राष्ट्रीय अन्न आयोगानं सांगितलेलं आहे की शेतकऱ्याची कसल्या पद्धतीची वीज कपात करू नये, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येईल, कारण की तो त्यातून अन्न निर्माण करत असतो. आणि हे सगळं जर बघितलं तर असं जर तुमच्याकडे होत असेल, तुम्हाला लाईन सुरळीत मिळत नसेल, एक तर आठ तास देताय ती पण सुरळीत मिळत नाही, पाच पाच मिनिटाला जर लाईट जात असेल, तुमचं भिजवणं होत नसेल, तुमचं पाणी देणं होत नसेल, तर एकीचं बळ दाखवा. सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र या आणि एकत्र येऊन तुमचं जे काय जेईचं ऑफिस असतं, ज्युनियर इंजिनियरचं ऑफिस असतं, त्या ठिकाणी जा आणि मांडी घालून बसा.
सध्या आचारसंहिता, सध्या हा प्रयोग करू नका, परंतु तेवीस तारखेला रिझल्ट लागल्यानंतर हा प्रयोग तुम्ही करू शकता. गावातल्या सगळ्यांनी आपले कामं थांबवून ट्रान्सफॉर्मरवर जा, तिकडं चकरा मारा, त्याच्यानंतर वीजची विजेची वाट बघत थांबा. एका दिवसाचं काम आठ दिवस करायला लागतात तरी सुद्धा भिजवणं होत नाही. ऐन त्याची शेंगा भरण्याची अवस्था असते आणि त्या शेंगा त्या ठिकाणी भरत नाही, त्याला कारण महावितरण असतं. या सगळ्यावरचा उपाय जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र व्हायचं आणि महावितरणच्या याच्यावर आपल्या गांधीबाबाच्या सांगण्यानुसार शांततेनं शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी बसून राहायचं. जोपर्यंत आम्हाला आठ तास क्लिअर लाईन देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेणं गरजेचे आहे. अन्यथा आपले दिवस खूप खराब आहेत. त्या आणि सध्या निवडणुका चालू आहेत, ज्यांना आमदार व्हायचंय ना त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांची वीज सुरळीत झाली पाहिजे. आजचा आमच्या भागातला एक किस्सा असा आहे की काही शेतकऱ्यांनी आपलं थ्री फेजच्या लाईनीमुळे भिजवणं होत नाहीये आणि आपल्याला ती लाईन सुरळीत भेटत नाही म्हणून सिंगल फेजच्या लाईनवर त्या ठिकाणी त्यांचे जे मोटार वगैरे आहे ते टाकण्याचा प्रयत्न केला आणि कोणीतरी सांगितलं की गाडी आली, गाडी दुसऱ्याच कारणासाठी आली होती. त्या शेतकऱ्यांची एवढ्या हार्टबीट वाढल्या, धावत बिचारे पळत गेले, त्यांनी ते लाईन काढली. मला सांगा, चोर आहे का हो? डाकू म्हणजे डाका टाकणं चाललंय का कुठं? अरे स्वतःचा आणि तुम्हा सगळ्या लोकांना फुकट खाऊ घालण्यासाठीचा हा उदरनिर्वाह चाललेला आहे. आणि अशा याच्यामध्ये अशी भयान, म्हणून असे गुलाम राहू नका, लाचार लावू नका, बंडखोर व्हा. यांना जशाच तसं उत्तर द्या. यांचे नियम एवढे अवघड आहे ते एकदा वाचा तुम्ही. त्याच्यामुळं काही लाईनमन असतील, काही ज्युनियर इंजिनियर असतील, काही सिनियर इंजिनियर असतील, हे चांगले आहेत, ते शेतकऱ्यांना सहकार्य करतात, शेतकऱ्यांची भूमिका समजून घेतात, आपली ड्युटीही प्रामाणिकपणे करतात. पण काही दंडेलशाही करायचा प्रयत्न करतात, दादागिरी करायचा प्रयत्न करतात. हे दादागिरी दंडेलशाही करणाऱ्यांना तसे जशाच तसं उत्तर द्यायला शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे. अन्यथा मला तुम्ही संपर्क करू शकता. आचारसंहितेचा भंग करायचं काम पडलं तरी चालेल शेतकरी बापासाठी. त्यामुळं असं जर होत असेल, लाईन सुरळीत मिळत नसेल तर लगेच दहा पंधरा जण जरी एकत्र झाले आणि त्या महावितरणच्या ऑफिसवर गेले तर त्या ठिकाणी ते सरळ होतात आणि तुम्हाला सरळ लाईन देतात. लाईनमन असेल किंवा महावितरणचे इंजिनियर असेल, हे तुमचे सेवाधारी आहे, तुमचे मालक नाही, ते तुम्हाला ऑर्डर सोडू शकत नाहीत. त्यांनी तुम्हाला प्रेमानं बोललं पाहिजे आणि त्यांनी तुमच्याशी सौंदर्याची वागणूक दिली पाहिजे. आणि अशा याच्यामध्ये सगळ्यांनी निमंत्रणाची वाट बघू नये. अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है. हमारे हक पर जहाँ आँच आए टकराना जरूरी है, और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. अशा पद्धतीनं सगळ्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना साथ द्यावी, जे पुढे होत आहेत त्यांना साथ द्यावी आणि त्या ठिकाणी महावितरणवर जाऊन बसावं, आपलं लाईन सुरळीत करावी. नाहीतर मग बसावं बोंबलत आठ आठ दहा दहा दिवस तेच तेच अर्धा अर्धा एक एक एकर सुद्धा शेत त्या ठिकाणी भिजवणं होत नाही. त्यामुळं हुशार व्हा, सजग व्हा आणि कायद्यानं कायद्याच्या नुसार संविधानानुसार आपले आंदोलन असू द्या, कायदा हातात घेऊ नका.
माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.